दंडवत.
राहेरी अवस्थान असं स्वामी परिभ्रमण करत करत राहेरला बिजे केले, ते अवस्थान आले आणि तेथे वामन पेंदी मृत भार्या जिरवली अशी लीलेची आदी आहे. राहेरला वामन पेंदी नावाचा ब्राह्मण तयाच्या आवाराशी पाणीपात्राशी बिजे केले आणि त्या ब्राह्मणानं पाहिलं, असनी बैसवणी नमस्कार केला. आता तिथं आपण स्थानवंदन करतो तिकडे. स्त्रिये ते बोलावणी नमस्कार करोनी बर्वे पाणीपात्र घालविले. स्त्रीला बोलावलं, म्हणाले बाई ये, दंडवत कर, पाणीपात्र दे. तेने विनविले जीजी मास एक माझ्या घरी माझे ब्राह्मणेचे हाते पाणीपात्र स्वीकारा. त्या वामन पेंद्याने विनंती केली की एक महिना तुम्ही इथे पाणीपात्र स्वीकार करण्यास यावं. ऐसे ते दाम्पत्य पाणीपात्राची आरोगणेची तत्परता बहुत करती. हाच विषय आहे. त्यांना काही ज्ञान आहे का आता नाही, पण तत्परता आहे. तत्परायण कशाची तत्परता आहे ते? आवडी आणि उत्कंठा तळमळ ह्याची तत्परता आहे. हे राहिलं तरच आपण ओके आहे. हे नसेल ना तुम्ही ओके नाही, गेले असं समजून जायचं. वेद असो की बोध असो, तुम्ही उपदेश असा, वाचनिक असा, अनुसरला असा, नाहीतर चर्यावंत असा, या ही तीन गोष्टी पाहिजे तर. आणि बघा आता कसं होतंय, या गोष्टीने काय झालं, स्वामींना प्रसन्नता निर्माण झाली त्या जोडप्याबद्दल. आणि मग तयाची भार्या येलाहीसे ते गोसाव्याची पाणीपात्र करिता नित बरवे पाणीपात्र दे. तिचं नाव एलाईसा आहे. दररोज वेगवेगळे पदार्थ करून स्वामींना दे. ऐसा एक दिस ते एलाईसे निवर्तले. निवर्तले, हरपणे, मृत्यू पावणे असे त्याच्या काळामध्ये ते ते शब्द असतात. गेले का म्हणतात त्याला, आता गेले का, नाही की नाही?
अंतकाळ, मग इंतकाल हिंदीमध्ये, उर्दूत इंतकाल हो गया, आपल्या पंथा देहांत झाला. तिकडे कैलासवासी, तिकडे गेले, कैलास स्वर्गवासी झाले. असे अनेक अर्थ मरणाला आहेत, काय आहेत त्याचा विचार करावा लागत. तर अशा प्रकारे ती निवर्तली. ते स्मशाना नेता वामन पेंदी रडू लागले. मग तिरडी वेडी बांधली, मग तिला उचललं. मग आता ह्याचं एकच वेळ वामन पेंद्याचं. हा आता काहीतरी आता गोसाव्याशी कोण पात्र देई म्हणून दुःख करी दुबळा ब्राह्मण कशा पाहिल्याची लेकरे. परी तयाचे तथा घरभंगाचे तयाशी काही न वाटे. हे जीवनामध्ये पाहिजे. घरभंग झाला, लेकराला आई गेली, आपण तर गरीब, मात्र गोसाव्याच्या पाणीपात्राचीच रडे. दुःख करी मग ते स्मशान आणली, शरणावर घातली. तीची प्रांती गोसाव्याशी पिंपळातळी असणार. वामन पेंदी धार द्यावया गंगे घागरी भरू आले. जवळ गंगा आहे तिथे ते धार, शेवटची धार द्यावी लागते. घागर भरायला आले आणि त्या पिंपळाखाली गोसाव्या ते देखील आणि आले श्रीचरणाजवळ. पुढा बैसून दुःख करू लागले. गोसावी श्रीमुगटे पुसले. वामन पेंदी म्हणता जी ब्राह्मणी सरली. गोसाव्याची देवकी दासी यढो निमाली. हे बघा, ते शब्द कसे आहेत बघा. गोसाव्यांची देवकी दासी एलो निमाली, निमाली शब्द आहे ते. आपण निमत बी नाहीत, निवर्तत बी नाही, तर सरत बी नाही. आपला मेल्यावर विसरत नाही तर आपण नाही का नाही. निमाली जी निमाली, आपलं लयच काम अवघड आहे. म्हणजे काय, आपण जिवंत आहोत, स्वामींना ते आवडत नाही, तुम्ही मेलेले आवडतात. तो म्हणतो जी निमाली सर्पदृष्ट झाली, गोसाव्याशी पाणीपात्र आता कोण देईल. सर्पाने नेली म्हणजे हिंसेने गेली. जी आता गोसाव्याशी पाणीपात्र कोण देईल. हा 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 आता काही करीन, ऐसा ऐसा शब्दी दुःख करीन. हे दुःख आपण पण करावं. आपण दुःखीला गेलो, जेवायला बसले तर आठवावी आणि रडाव, तळमळ करावी.
मग ते दुःख पाहून काय होतं? तळमळ पाहून अनुकंपा उपनली. ईश्वराला अनुकंपा, स्वरूपाला अनुकंपा उपजते. अशा अनुकंपा स्वामींना बराच वेळ उत्पन्न झाली नाही का? सर्वांनी म्हणाले, भटो चाला, तुमची ब्राह्मणी येथून पडताळी. जी जी तेच गोसाव्या नेऊ माझ्या सरणावर आणलेलं म्हणाले. स्वामी म्हणतात, तर काय म्हणणं काय? जी जी म्हणाले, तुमची ब्राह्मणी जीवा. शब्दात फरक आहे. माझी बायको जीवत नाही म्हणतो, तुमची ब्राह्मणी, फरक आहे शब्दांना. हाच तर आपलेपणा आणि परकेपणा असतो. त्याने म्हणितले हो काय? सर्वांनी म्हणतात भटो चाला. मग गोसावी त्याचा हातू श्रीकरे धरून भिजयते. आता वामन पेंद्याचा हात स्वामींच्या हातात दिसेल. आता सरण दिसेल. सरणावर ठेवलेली तिची बॉडी आहे त्याच्या आयुष्यात. अशी सुंदर लीळा आहे. मग सर्वांनी तेथे उकड आसन झालं. उठान पिंड द्यायला ठेवलेलं आहे तिला खाली. उकड आसन झालेलं. श्रीकरे स्पर्शी. सरणावर ठेवल्यावर उकड आसन जमतं का? नाही जमणार. असं खाली ठेवलेलं आहे म्हणून तिला स्पर्श करता आला. पण तिच्याशी बोलतायत आता, बाई अहो बाई उठा, तुम्हाशी येथे एक पाणीपात्र देणार, त्याशी एक पाणीपात्र द्या. आणि ती बाई शब्दा सरशी जी आली. बघा, केवळ परमेश्वराची लीला कशी. उठा अहो बाई, पाणीपात्र द्या ना आम्हाला, उठा ना. आणि शरणावरून खळपळून उठली. लोका थोडा आश्चर्य झाले. मग अवघी आपल्या घराशी गेली. सर्व लोक ते गंगा स्नान विधी करून आपल्या घराशी गेली आणि पाणीपात्राची आयती केली त्या बाईने. ब्राह्मणे गोसाव्याशी विनविले जी गोसावी ते पाणीपात्रात करा.
गोसाई तयाच्या घराची पाणीपात्रा विजय केले. तवतिया बाई या पाणीपात्र आणले. सर्वज्ञ म्हणतात, बाई पाणीपात्र द्याल तर ते मागील असेल. मग आम्हाला दिले भिक्षा ते तर ते मागील आहे, मरण आहे ना तुमच्या पाठीमागे, तुम्ही निवर्तून जा, मरून जा. बघा म्हणाले, भिक्षा घेतली मरणार, तुमचा एक महिन्याचा संकल्प आहे. मग ते भियाली, उगीच राहिली, भ्रांत गेली. वामन पेंदी हाती ताट नवऱ्याच्या. आणि मग सर्वज्ञांना ते पाणीपात्र दिलं, तेथून गंगेशी विजय केले. अशा प्रकारे सर्वज्ञांनी राहेरला वामन पेंड्याची भार्या जीवलेली आहे. आता ही भार्या जी आहे ती कोण आहे, काय आहे पाहावं लागेल. आपण उद्या घेतो असेल.
दंडवत.